नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत अठरा जूनपर्यंत या शेतकऱ्यांना कर्जमाफी कशा प्रकारे आणि कोणते जिल्हे कोणते शेतकरी असन या पात्रामध्ये हे आपण सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक आशेचा किरण म्हणून एक शेत कर्जमाफी योजना ही समोर आली आहे. या योजनेच्या मुख्य उद्देश कर्जबाजारी शेतकऱ्यांच्या दिलासा देण्यासाठी, त्यांच्या कर्जाचा बोज कमी करण्यासाठी राज्य सरकारने उचललेले हे मोठे पाऊल शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी घडवून आणणारा महत्त्वपूर्ण निर्णय हा म्हणजे याच प्रकारे या लेखात आपण या योजनेची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी कर्जमाफीच्या यो योजनेअंतर्गत राज्यातील सव्वीस जिल्ह्यामध्ये तेहतीस हजारहून अधिक गरीब शेतकऱ्यांसाठी हा निवड करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्याने एकूण एकूण एकशे नव्वद कोटी रुपयाचे कर्ज माफ करण्यात आलेले आहे. आकडेवारी या योजनेची व्याप व्यापकतेचे घे घेतलं आहे. या सरकारने या योजनेसाठी एक केलेल्या कर्जाचे नावाचे लाभार्थी यादी जाहीर करून केली असून त्या यादीत समाविष्ट असलेल्या शेतकऱ्यांचे कर्जमाफी होणार आहेत. ही योजना विशेषतः राज्यातील अल्पभूधारक म्हणजे कमीत कमी जास्त शेतकरी नाही, कमीत कमी शेतकऱ्यांसाठी हे तयार करण्यात आलेले योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जाचे बोजा कमी होणे, यामुळे त्यामुळे मानसिकता बळ मिळणे आणि त्यांचा ताण दूर करणे, परिणाम त्या अधिक निष्ठेने आणि उत्साहाने शेती करून करू शकतील आणि त्या शेतीचे उत्पन्न वाढवण्यासाठी मदत होईल आणि ही त्यांचे जीवनमान सुधारेल. आणि कशाप्रकारे अर्जाचं पाहूया. अर्जदार हा वय अठरा वर्षाचं जास्त नसावे, अर्जदाराची कोणतीही नोकरी नसावी, अर्जदाराची रक्कम ठरव ठराविक मर्यादेत असावी आणि अर्जदाराकडे सर्व आवश्यक कागदपत्र असावे गरजेचं आहे. या निष्कर्षानुसार पूर्तता करण्यासाठी शेतकऱ्यांना एक लाख रुपयाचे कर्ज माफ केले जाईल हे लक्ष्य या योजनेचं ठेवण्यात आले आहे. शेतकऱ्यांना आपले लाभार्थी नाव कसे पाहायचे आपण या तपासायचे महत्त्वाचे आहे. यासाठी खालील पर्याय आपण अनुसरायचे. योज योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर द्याय जायचं आहे. लाभार्थी वि विभागातील नावी विभागात जा, नाव नवीन यादी मुख्य लिंकवर क्लिक करा, आवश्यक माहिती भरा, राज्य, जिल्हा, विकास गट, त्यानंतर ब्लॉक प्र प्रकार, क्षेत्र, ग्रामपंचायत इत्यादी. सबमिट बटनावरती क्लिक करा. त्यानंतर पारदर्शक होणाऱ्या यादीत आपले नाव शोधा. शेतकरी कर्जमाफी योजना ही महाराष्ट्रातील राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरून मात्र त्यासाठी शेतकऱ्यांना स्वतः पुढाकार घेऊन कर्ज कर कर्ज करणे आणि आपली पात्रता तपासणे गरजेचं आहे. शेतकऱ्यांचे कर्ज माफ झाल्यास त्यांच्या जीवनातील नक्कीच सरकारात सकारात्मक बदल होऊन योग्य आणि येईल आणि ते अधिक आत्मविश्वासाने पुढे जा वाटचाल करू शकतील. या योजनेचा लाभ जास्तीत जास्त पात्र शेतकऱ्यांसाठी पोहोचावा यासाठी सरकार, प्रशासन आणि स्वयं सेवक संस संस्थांनी एकत्र येऊन हे काम करायला गरजेचं आहे. अशा प्रकारे कर्जमाफीचा हा थोडक्यात व्हिडिओ आपण इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.